तुळजापूर रत्नागिरी महामार्गावर लातूर येथे सारोळा चौकात एका मालवाहू ट्रकने कारला ठोकरले. कोणतीही जीवितहानी नाही. हा अपघात आज दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान घडला असून यामध्ये गाडीचे मोठे नुकसान झाले आहे. या दरम्यान स्थानिकांनी गाडीला बाजूला काढून गाडीतील जखमींना बाजूला काढून हॉस्पिटलमध्ये पाठवले असल्याचे वृत्त समजते. वारंवार होत असलेले हे अपघात या राष्ट्रीय महामार्गावर सातत्याने घडत असून या शहरातून गेलेला जो रत्नागिरी तुळजापूर महामार्ग आहे यामुळे स्थानिक नागरिकांना मोठी अडचण होत असून या महामार्गावरती पर्याय शोधणे आता प्रशासनाला अतिशय गरजेचे झाले असल्याचे नागरिकातून बोलले जात आहे. पहा तुम्ही या ठिकाणी झालेला हा अपघात. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.